सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
Bhiwandi Lok Sabha निवडणूक पार्श्वभूमीवर महायुतीचे उमेदवार माननीय श्री कपिल पाटील साहेब यांच्या प्रचारानिमित्त शुक्रवार दिनांक दहा मे रोजी सायंकाळी साडेसहा वाजता जिल्हा परिषद गटनिहाय मेळावा महायुतीच्या प्रमुख वक्त्यांच्या उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. जिल्हा परिषद गट अंबाडी झिडके, गणेशपुरी अकलोली, दाभाड चावे, महापोली आनगाव महामेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात प्रमुख उपस्थिती आमदार शांताराम मोरे, कुणबी सेना प्रमुख विश्वनाथ पाटील साहेब, जिल्हा परिषद सदस्य कैलास देवा जाधव साहेब, मदनअण्णा पाटील, देवेश बबलूशेठ पाटील, महेश जाधव, मोतीराम जाधव, दिनेश भोईर, उल्हास भोईर, किरण पाटील, रत्नाकर जाधव, किशोर पाटील, हरी पाटील, रघुनाथ पांढरे, गजानन पाटील व तसेच महिला वर्ग माया जाधव, भावना दळवी माजी पंचायत सदस्य, रेश्मा भोईर दलोंडे शाखा अध्यक्ष शिवसेना शिंदेगट तसेच पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. aajcha maharashtra न्यूजसाठी महेश जाधव, अंबाडी.
निधीमधून लोकांना त्याचा लाभ घेण्याचा योग या मुख्यमंत्री साहेबांच्या माध्यमातून केलं गेलं. बाळासाहेब ठाकरे दवाखाना असेल, एकशे सदतीस प्रकारच्या टेस्ट या माध्यमातून केल्या गेल्या जात आहेत किंवा वैद्यकीय मदत.